नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक एकशे पंचेचाळीस क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद. या ठिकाणी कमीत कमी दर दोन हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण चोवीसशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सव्वीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक दोन क्विंटल कमीत कमी एकोणतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक पंच्याण्णव क्विंटल कमीत कमी दोन हजार एक्क्याण्णव, सर्वसाधारण दोन हजार एकशे चौवेचाळीस, जास्तीत जास्त दर बावीसशे चौदा रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक तीनशे तीस क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे तेहतीस, सर्वसाधारण सहा हजार सहाशे सत्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक पंधराशे चोपन्न क्विंटल कमीत कमी सहा हजार एकशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण सात हजार दोनशे चाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक तीन क्विंटल कमीत कमी सहा हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार पंचवीस, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक त्र्याहत्तर क्विंटल कमीत कमी नऊ हजार सत्त्याण्णव, सर्वसाधारण नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे चौतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एक क्विंटल कमीत कमी नऊ हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक सात हजार दोनशे एकोणपन्नास क्विंटल कमीत कमी पाच हजार एक्कावन्न, सर्वसाधारण सहा हजार सहाशे अकरा, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक एक क्विंटल कमीत कमी चार हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक अठ्ठेचाळीस क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे, सर्वसाधारण चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक शेतमाल soybean आवक एकोणीस हजार दोनशे एकतीस क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे सदुसष्ट, सर्वसाधारण चार हजार चारशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज soybean चे व्हिडिओ बघण्यासाठी.